नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे गुढीपाडव्याच्या गिरगावातल्या शोभायात्रेचं आणि मराठी परंपरेचा जागर आपण करणार आहोत आणि देवमाणूसची टीम आहेत आणि महेश मांजरेकर आपल्यासोबत आहेत. महेशजी, पुन्हा पुन्हा भेटण्याचा योग येतोय, छान वाटतंय. काय सांगाल आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने एवढा सगळा प्रचंड उत्साह आहे?
नाही, हे माझं काय म्हणतात त्याला, वर्षातनं एकदा माझं हे हा दिवस ठरलेलाच असतो. म्हणजे माझा पिक्चर असू दे नसू दे, पण मी येतोच. आमचा एक मित्र आहे तिथे जे ऑर्गनाईज करतात आणि हे वातावरण बाकी कुठेच बघायला मिळत नाही, तर त्यामुळे मी नॉर्मली मिस करत नाही. पण काय म्हणतात त्याला, बाय लक गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी एक सिनेमा येतो आहे, त्यानिमित्ताने इथे येणं आणि पिक्चरचं प्रमोशन करणं, it's always a pleasure.
नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप काही घेऊन आलेलं आहे. फिल्टर कॉफी लवकर येते, देवमाणूस आहे, काय काय आहे या नवीन वर्षात तुमच्याकडनं आम्हाला?
खूप आहे. मला वाटतं माझ्या आयुष्यातलं 2025 हे सगळ्यात बिझी वर्ष ठरणार आहे आणि I am very happy for it. म्हणजे सिनेमे आहेत, नाटक आहे आणि ॲक्टिंग आहे, डिरेक्शन आहे, त्यामुळे कॅलेंडर फुल आहे.
तुम्हाला शुभेच्छा.